नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ठाकरे गटाचा शिलेदार आपल्याच पक्ष प्रमुखावर रुसला, थेट मंत्रालयात शिंदेंच्या भेटीला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. eknath shinde यांच्याकडून ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांना धक्क्यावर धक्के दिले जात आहेत. eknath shinde यांच्या बंडामुळे शिवसेना पक्षात मोठी फूट पडली. ठाकरेच्या हातून शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह देखील गेलं. तसेच चाळीस आमदार आणि अनेक खासदारांनी शिंदेसोबत जाणं पसंत केलं. काही मोजक्याच लोकप्रतिनिधींनी ठाकरेंच्या गटात थांबले. या नेत्यांमध्ये एक माजी मंत्र्यांचा देखील समावेश आहे. हा बडा नेता uddhav thackeray यांच्या बाजूने होता, पण गेल्या काही दिवसापासून ठाकरे गटात शिर्डीत सुरू असलेल्या गृहकलहामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. कारण हा नेता आज अचानक मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी मंत्रालयात पोहोचला, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. हा नेता म्हणजे माजी आमदार बबनराव घोलप हे आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील ही महत्त्वाची बातमी आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार बबनराव घोलप यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. मंत्रालयात मुख्यमंत्री eknath shinde यांनी घोलप यांच्या अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. बबनराव घोलप हे माजी आमदार आणि माजी मंत्री आहेत. ते ठाकरे गटाचे बडे नेते आहेत, पण त्यांनी आज अचानक मुख्यमंत्री eknath shinde यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतल्याने राजकीय वर्तुळांना विविध चर्चांना उधाण आलं आहे. बबनराव घोलप हे ठाकरे गटात गेल्या काही दिवसापासून नाराज आहेत. त्यांनी आपली नाराजी अनेक वेळा माध्यमांसमोरही व्यक्त करून दाखवली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघावरून ठाकरे गटात वाद सुरू होता. याबाबत बबनराव घोलप यांनी सातत्याने नाराजी व्यक्त केली होती. याशिवाय त्यांनी या मुद्द्यावरूनच पक्षश्रेष्ठींची भेट सुद्धा घेतली होती. त्यानंतर त्यांनी आज अचानक eknath shinde यांची भेट घेतली. ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. त्यामुळे येत्या काळात राजकारणात काही स्थित्यंतर होणार का, घोलप हे शिंदे गटात प्रवेश करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान शिवसेनेचे आमदार अपात्रतेचा निकाल अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर येत्या दहा जानेवारीला आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल जाहीर करणार आहेत. या निकालावर महाराष्ट्राच्या राजकारणातील आगामी काळातील घडामोडी अवलंबून असणार आहे. हा निकाल मुख्यमंत्री eknath shinde यांच्या बाजूने लागला तर फार काही फरक पडणार नाही, पण निकाल uddhav thackeray यांच्या बाजूने निकाल लागला तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.